Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकऱ्यांचा मृतदेह घेऊन गावकऱ्यांचे आंदोलन, नरभक्षक वाघाला ठार करण्याची मागणी. वाघाच्या हल्ल्यात शंकरपुरातील शेतकरी ईश्वर भरडे याचा मृत्यू झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी चक्क मृतदेह सोबत घेऊन बुधवारी रात्रभर वनविभाग विरोधात आंदोलन केले. वाघाला जेरबंद करेपर्यंत मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेणार नाही असा इशारा देऊन ठिय्या मांडला होता. अखेर वन विभागाने लेखी आश्वासन दिल्याने गुरुवारी सकाळी साडेसहा वाजता आंदोलन मागे घेतले. ग्रामस्थांनी प्रारंभी भिसी आंबोली रस्त्यावरील असोला बस थांब्याजवळ आंदोलन सुरू केले. त्यानंतर शंकरपूर येथील भिसी कॉर्नरवर मृतदेह ठेवून रास्ता रोको करण्यात आले. रात्री नऊ वाजल्यापासून गुरुवारी पहाटेपर्यंत हे आंदोलन सुरू होते. वाघाला ठार करण्याची मागणी आंदोलकांनी लावून धरली. वन विभागाने लेखी आश्वासन दिल्यानंतर गुरुवारी सकाळी साडेसहा वाजता आंदोलन मागे घेतले.
भर सकाळी साडेसहा वाजता इथून प्रेत उचलू दिलं. खेड्यापाड्यातले कास्तकार आले होते, सर्व शासकीय अधिकारी आले होते, मोठ्या अधिकाऱ्यापासून फॉरेस्टचे आणि पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी काल रात्रभर होते. सकाळी फॉरेस्ट डिपार्टमेंट वाल्याकडून सर्व गोष्टी खुल्या करून घेतल्या. त्याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटनं त्या त्याच्या जे पैसे द्यायचे ते पैसे तर दिलेच, पैसे हा काही पर्याय नाही आहे, पैसे हा काही पर्याय, पण त्याच्या पोराने पक्की नोकरी शासनाकडे मागण्यासाठी प्रस्ताव पाठवणार आणि कच्ची नोकरी आता लगेच पुढच्या महिन्यापासून त्याला कच्ची नोकरी फॉरेस्ट डिपार्टमेंट देण्यात.
यानंतर ईश्वर भरडे याचा मृतदेह विच्छेदनासाठी चिमूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला. रास्ता रोको आंदोलन दरम्यान शंकरपूर कडकडीत बंद पाळण्यात आला. येत्या शनिवारपर्यंत वाघाला पकडले नाही तर पुन्हा रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी वन विभागाला दिला. वाघाला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात येईल, मृताच्या वारसाला नोकरी दिली जाईल, परिसराला तारेचे कुंपण करण्यात येईल असे लेखी आश्वासन वन विभागाने दिले. आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. स्थानिक लोकप्रतिनिधीही सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, chandrapur.